15 ऑगस्ट भाषण. तिरंगा आहे आपली शान, आपला भारत देश जगात महान. विसरू नका त्या शूरवीरांना, ज्यांनी देशासाठी दिले आपले प्राण. आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेले गावातील देशावर प्रेम करणारे तुम्ही आम्ही सर्वजण, आपणाला माझा प्रणाम. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या 150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक देशभक्तांनी, शूरवीरांनी, सैनिकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. त्या सर्व वीरांना माझा प्रणाम. स्वातंत्र्य दिन हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, सन्मानाचा, स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा आहे. आपल्या भारत देशाने विविध क्षेत्रात अग्रगण्य अशी प्रगती केली आहे. आपला भारत देश विविधतेत एकता असलेला एक आगळा वेगळा देश आहे. आज आपण जो काही मुक्तपणे श्वास घेतोय ते आपल्या शूरवीरांच्या बलिदानामुळे. तेव्हा आपण ही जबाबदार नागरिक म्हणून देशप्रेम, एकता आणि देशाच्या प्रगतीसाठी प्रामाणिकपणे काम केले पाहिजे. शेवटी मी एवढेच म्हणेन, तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान देशाची वाढवू. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.